कसली अडचण आली तरी तुम्ही चिंता करू नका सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषध घेऊन मी आलेलो <laughs> आहे सांगायला पहिला तर आनंद होतो की एफ आर पी चा कायदा आदरणीय मोदीजींच्या कालखंडामध्ये आला आणि एफ आर पी कायद्यानं आज शेतकरी सुरक्षित झालाय कारण शेतकऱ्यांची पहिली बिल दिल्याशिवाय दुसऱ्या वर्षी कारखान्याचं लायसन्स रिन्युअलच होत आहे आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मला सांगायला आनंद होतो की पूर्वी शेतकऱ्यांची अवस्था काय होती उसाच्या दराच्या बाबतीत कारखाना ठरवलतो दर ते अशा पद्धतीची परिस्थिती होती पण आता ती परिस्थिती राहिलेली नाही एफ आर पी ठरवल्यानंतर एफ आर पी प्रमाणं कार उसाचं बिल देणं कारखान्यावर बंधनकारक आहे आणि असा एकही कारखाना जर एफ आर पी तोडून किंवा एफ आर पी न देता या जिल्ह्यामध्ये चालणार नाही एप ची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर पोचल्याशिवाय त्याला पुन्हा पुन्हा कारखाना चालू करता येणार नाही आपण चिंता करू नका आणि कुठेही कसंही संघटन केलं तर शेवटी कलेक्टर महोदय तर आहेत त्यांना अधिकार पण आहेत आणि साखर आयुक्त आहेत सरकार आहे आम्ही सगळेजण आहोत त्यामुळे बिलकुल शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही शेतकऱ्याची पिळवणूक होणार नाही याची काळजी आपण घेऊ ऊसाचा दर एफ आर पी प्रमाण द्यायलाच लागेल त्यामुळे पिळवणूक होणार नाही नोटीसचा कालावधी आहे नोटीस कधी दिलं हे मी माहिती घेईन आणि माहिती दिल्यानंतर त्यांचं पेमेंट शेतकऱ्यांचं वेळेत गेलं पाहिजे या संदर्भात आपण बघू शेवटी संस्था चालल्या पाहिजेत शेतकऱ्यांचा ऊस घालणारे कारखाने शेवटी ऊस आहे म्हणून कारखाने आहेत आणि ऊस नसतं तर कारखाने नसते कारखाने ऐन सीझनमध्ये कारवाई करणं कारखान्यावर आणि ऊसाचा गाळप थांबवणं हे तितकंसं संयुक्तिक नसतं दोन्हीचा मेळ घालून आपल्याला मार काढायला लागेल कारखानाही चालला पाहिजे ऊसही गेला पाहिजे वेळेत ऊसा ऊसही तोडला पाहिजे आणि वेळेत पेमेंटही मिळालं पाहिजे या सगळ्या गोष्टीची काळजी करायला लागेल त्यामुळं आपण सगळ्याची काळजी घेऊ बिलकुल पहिला तो विषय आपण आमच्या कॉलनी संदर्भातला घरांच्या संदर्भातला विषय घेतला ॲक्च्युली मला खूप काही माहिती नाही पण मी एवढं तुम्हाला सांगेन की जर ते चालू असेल असेल आता मला माहिती नाही मी आत्ता तुमच्याशी बोलतो आहे चालू असेल तर त्याला काही कमी पडणार नाही एवढी दक्षता आपण घेऊ wow. काळजी करायचं कारणे आणि <laughs> तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुदैवानं सरकार आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय खूप पॉझिटिव्ह विचाराचे आहेत आणि काम करत असताना मार्ग काढून पुढं जायचं जाणारे मुख्यमंत्री आज आपल्यासोबत आहेत त्यामुळं नक्की आपला अनेक दिवसांचा विषय तो मार्गी लागेल दुसरा विषय आपण उजनीचा पर्यटनचा विषय सांग टनाचा विषय सांगितला कलेक्टर मोदय खूप आग्रही आहेत आल्यापासून अनेकदा त्यांनी माझ्याकडं तो विषय मांडलेला आहे आणि खूप चांगला असा तो उपक्रम आहे आणि मला वाटतंय कसलीही अडचण आली तरी तुम्ही चिंता करू <laughs> <laughs> नका सगळ्या अडचणी सोडवण्याचे सगळे औषधं घेऊन मी आलेलो आहे त्यामुळं आपण बाकीची चिंता करू नका जी अडचण येईल ती सोडवू आणि मार्ग मार्ग आपण करू माझ्या सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका